नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण फक्त दोन बटाट्यांपासून कुरकुरीत पोटभरीचा नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन बटाटे उकडून घेतलेले आहे आणि साल काढून घेतलेले आहे. आता बटाटे उकडताना आपल्याला फक्त चार शिट्ट्यांमध्ये शिजवून घ्यायचे आहे. खूप जर जास्त शिजले तर एकदम त्याचा लगदा होतो आणि जास्त हे मिश्रण पातळ होतं. तर इथे आपल्याला हे बटाटे आलं किसायची जी किसणी आहे त्या किसणीने आपल्याला किसून घ्यायचे आहे. तुम्ही मॅश करून घेतले तरीही चालेल. आता शाळेत मुलांना आपण भाजी चपाती देतो तर मुलांना भाजी चपाती खायचा कंटाळा येतो. तर असा जर नाश्ता जर तुम्ही मुलांना बनवून दिला की मुलं अगदी आनंदाने खातात आणि तुम्हाला असा जर नाश्ता जर आवडला की मुले अगदी तुम्हाला आठवड्यातून चार वेळा बनवायला सांगतील. एवढा हा टेस्टी नाश्ता आहे आणि तितकाच हेल्दी आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर आता आपण हा बटाटा किसून घेऊ. तर इथे आपला बटाटा किसून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. इथे घेतलेले आहे पाव चमचा हळद, त्यानंतर घेतलेला आहे पाव चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर पाव चमचा ओवा, चवीपुरतं मीठ, त्यानंतर अर्धा चमचा जिरं, दोन हिरवी मिरची बारीक कट केलेली, त्यानंतर अर्धा चमचा इथे मी कुटलेले धणे घेतलेले आहे. यानंतर भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. एक छोटा कांदा बारीक कट केलेला, त्यानंतर एक छोटा टोमॅटो एकदम बारीक कट केलेला आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे ते चार चमचे गव्हाचं पीठ आणि त्यानंतर घालायचं आहे चार चमचे डाळीचं पीठ. इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, तुम्ही मुगाच्या डाळीचं पीठ घेतलं तरीही चालेल. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हातावरती अगदी थोडंसं आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि हे पुन्हा मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही, कारण जो बटाटा ओला असतो त्यामध्येच आपलं हे सगळं मिश्रण तयार होतं. पाणी अजिबात घालायचं नाही. आता तुम्ही जॉब करत असाल आणि मुले शाळेत जातात तर मुलांना डब्याला काय द्यायचं प्रत्येक आईचा प्रश्न असतो. तर असा झटपट हा नाश्ता तयार होतो. रात्री दोन बटाटे उकडून ठेवायचे आणि सकाळी झटपट असा हा नाश्ता करून द्यायचा. तर बघा अशा पद्धतीने आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे.
आता ह्या मिश्रणाचे आपल्याला छोटे छोटे गोळे काढून घ्यायचे आहे. आता तुम्ही टिक्कीचा आकार देऊ शकता किंवा लंबोळका अशा पद्धतीने सुद्धा आकार देऊ शकता किंवा गोल करून फक्त प्रेस करून चपटा करून घेऊ शकता. अशा पद्धतीने टिक्कीसुद्धा तुम्ही बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपण ही टिक्की बनवून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण ही टिक्की बनवून घेतलेली आहे. तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हे शॅलो फ्राय करायचं आहे. आता जेवढं तेलात बसतील तेवढे आपल्याला सोडून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण टिक्की तळायची त्यावेळेस पसरट भांडं घ्यायचं, म्हणजे क तेलसुद्धा कमी लागतं आणि ही टिक्कीसुद्धा जास्त बसते. आता आपण सोनेरी रंगावर हे शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. लगेचच आपल्याला झाऱ्या लावायचा नाही, एक दोन ते तीन मिनिटांनी आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. तर इथे दोन ते तीन मिनिटे झालेले आहे आणि आता आपण ही टिक्की पलटवून घेणार आहे. तुम्ही इथे कलर बघू शकता, अतिशय छान असा कलर आलेला आहे. मुलांना असं बाहेरचा वडापाव, पिझ्झा हे खायला देण्यापेक्षा असं घरातच पौष्टिक बनवता येतं आणि करायला अगदी सोपं आहे. आता खालची बाजूसुद्धा आपण सोनेरी रंगावर शॅलो फ्राय करून घेऊ. खूप जास्त घाई करायची नाही आणि मोठा गॅस तर अजिबात ठेवायचा नाही. तर तुम्ही इथे बघू शकता टिक्की दोन्ही बाजूनी खमंग खरपूस अशी शॅलो फ्राय झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता बाकीचे राहिलेले सुद्धा अशाच पद्धतीने आपण शॅलो फ्राय करून घेऊ. तर इथे आपला दोन बटाट्यांपासून कुरकुरीत पोटभरीचा नाश्ता खाण्यासाठी तयार झालेला आहे. हा नाश्ता तुम्ही चहाबरोबर खाऊ शकता, असाही खाऊ शकता, मुलांना डब्याला देऊ शकता, मधल्या भुकेच्या वेळेस बनवू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे मुलांचा बर्थडे असल्या मुलांना खूप आनंद होतो, तर मुलांच्या मित्रांसाठी तुम्ही हा नाश्ता किंवा स्टार्टर म्हणून तुम्ही हे बनवू शकता. अतिशय सुंदर आहे. बाहेरचं देण्यापेक्षा असं जर तुम्ही नाश्ता जर मुलांना दिला तर मुले अगदी खुश होतील आणि तुम्हाला हे बनवायला नक्कीच लावतील. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचा तुम्ही बटाट्याचा नाश्ता जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.